नमस्कार मित्रांनो, तर मी बोलून राहिलो Subham Anwade. आणि मित्रांनो, आज आपण कुठे चाललो तर देशातल्या असा एक पहिला गाव आहे मित्रांनो, जे सामूहिक वन हक्क म्हणजे forest act two thousand six ते टू थाउजंड एटमधील जे सामूहिक वन हक्कमधील देशात वन हक्क मिळवणारे देशातील पहिले गाव मित्रांनो. पूर्ण जे आपल्या विश् विश्वामधून तर का मित्रांनो, भारतामधून जे पहिल्या नंबरवर मित्रांनो जे सामूहिक वन हक्क मिळालेल्या गाव म्हणजे जे गडचिरोली येथील धानोरा तालुक्यातील लेखामेंढा गाव आहे मित्रांनो. तर आज आपण लेखामेंढाला चाललो मित्रांनो आणि जे काय तिथली माहिती आहे तुम्हाला सविस्तर समजावून सांगणार आहे मित्रांनो. तर आपण पाहू शकता की आपण चाललो लेखामेंढा मित्रांनो आणि हे स्पेशल गाव म्हणून ओळखतील देवाजी तोपाचं मित्रांनो. तर आपण माहिती इथली बघणार आहोत मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, तर माझं नाव आहे Subham Anwade आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. आशा करतो तुम्ही सर्व ठीक असणार. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गडचिरोली गडचिरोली येथील धानोरा तालुक्यातील लेखामेंढा गावाची सर्व जे काय माहिती आहे ते आपण बघणार आहोत मित्रांनो. गडचिरोली गडचिरोली येथील अठ्ठावीस किलोमीटर असलेल्या लेखामेंढा इथे जे या गावची जे काही forest right act two thousand six and two thousand eight नुसार सामूहिक वन हक्क मिळवणारे देशातील हे पहिले गाव आहे गडचिरोली जिल्ह्यातील धानोरा तालुक्यातील लेखामेंढा हे गाव. तर याची जे काही माहिती आहे आणि गावामध्ये जे काही आहे ते पूर्ण आज सविस्तर तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर ल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. तर आज जे काही आहे ते तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आपण चाललो लेखामेंढा मित्रांनो. तर लेखा अगोदरच पडते मित्रांनो. तर हा आपण चाललो मेंढ्याला मित्रांनो आणि इथली खास अशी माहिती अशी भरपूर आहे मित्रांनो. आणि इथले खूप सारी हिस्ट्री पण आहे आणि इथलं एक खास देवाजी तोपा साहेब आहेत, त्यांनी खूप सुंदर इंटरव्ह्यूमध्ये माहिती दिली आहे. तर त्याच्याबाबत आपण काही इथले सा सांगू मित्रांनो. आणि इथे मी गेलो तर काही जणांना विचारलो इथल्या गावल्या गावातल्या लोकांना, तर काही माहिती इथले सांगितली आहेत मित्रांनो. तर कशी काय माहिती आहे ते आज तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. तर आपण पोहोचलेलोच आहोत मित्रांनो आणि आपल्याला दिसून येत आहे एक गोडाऊन गोडाऊन आपल्याला एक दिसून येत आहे आणि ते त्याचं उद्घाटन आपल्या I S अधिकाऱ्यातर्फे तिथं दाखव लिहून आहे मित्रांनो. तर असे आपण इथं गावामध्ये पोहोचलो आणि इथं कोणतरी म्हैस हां म्हैस चारासाठी नेले होते आणि गावामध्ये आपण पोहोचलेलो आहोत मित्रांनो. आणि खूप असं सुंदर या गावाची अशी इथले खूप छान लोक आहेत आणि चांगले विचार आहेत मित्रांनो. कारण जे काही जे गावचे लोक आहेत ते त्यांच्या रोजगारासाठी खूप अशी इथे व्यवस्था बनवलेली आहे मित्रांनो. तर आपण पाहू शकता की या गावाला आपण पोहोचलेलो आहोत आणि असं काही घरं वगैरे एकदम हे नाही आहेत, तर साध्या झोपड्यासारखेच आहेत. आणि आपण पाहू शकता कवेलूचे घरं वगैरे आहेत. आणि हा आपल्याला इकडं दिसून येत आहे देवाजी तोपाजीचं घर आहे मित्रांनो, पाहू शकता देवाजी तोपाजीचं घर. आणि आपण इकडे चाललो समोर त्याच गल्लीनं. आणि या गावची माहिती म्हटलं तर मित्रांनो जे काही आपले या गावचं असं म्हणणं आहे की सर्व सर्व सरकारचंच आहे, तर आपलं काय, सर्व विहीर, जंगल, जमीन, पाणी सर्व सरकारचंच आहे, शाळा वगैरे, तर आपलं काय? म्हणून इथलं एक गावातली अशी काही प्रश्न विचारण्यात आले सरकारला. तर इथे काही गव्हर्मेंट वगैरे आली होती इथे, इथे जे काही कार्यक्रम भरतात तर आणि इथं सरकारला म्हणून ते काही प्रश्न वगैरे विचारले आणि मीटिंग वगैरे इथे तिथे वगैरे बसवून हे गावातलं म्हणजे पूर्ण देशातलं पहिल्या नंबरवर हा असं गाव व सामूहिक वन हक्कामध्ये पोहोचलेला आहे मित्रांनो. आणि इथं रोजगारसाठी म्हणजे जे काय बांबू वगैरे कटाई आहे, इथं जंगल वगैरे आपल्याला दिसून राहिलं मित्रांनो. तर या जंगलामध्ये जे गावचे लोक आहेत त्यांनाच ते कटाई वगैरे करायला बोलवतात आणि इथले त्यांना रोजगार देतो मित्रांनो. तर जे काही आणि इथं असा इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं आहे की दीड ला दीड कोटी दीड कोटी यांचं बांबू असं कटाई म्हणून जे काही मिळाले आहेत तर त्यांचे सर्व खर्च वगैरे त्यांचं वगळून त्यांना पन्नास लाख असं काहीतरी मुनाफा झाला आहे. तर त्यांनी ते ग्रामसभेमध्ये जे काही आपले आपल्याला गावामध्ये जे काही खर्च करता येतो ते चांगल्या चांगल्या गोष्टीसाठी ते खर्च खर्च करतात मित्रांनो. तर आपण पाहू शकता आणि तोच जंगल वाढवण्यासाठी इथे यांची तयारी असते मित्रांनो. आणि वेगवेगळे इथे उपक्रम राबवले जातात मित्रांनो. तर आपण पाहू शकता जे काही आपले फंड वगैरे जे तयार केले आहेत तर तिथून काही धान वगैरे किंवा जसं शंभर रुपये आपल्याला कमवले तर तिथून दहा रुपये असं मिळवून याच गा आपल्याच गावातील जो का कुणाला घरी कार्यक्रम वगैरे राहिले तर त्यांना ते मदत केल्या जाते मित्रांनो. तर अशी इथली खूप छान अशी व्यवस्था आहे मित्रांनो, पाण्याची वगैरे सर्व. आणि इंटरव्ह्यू वगैरे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, देवाजी तोपा साहेबांचं खूप सुंदर त्यांचे विचार आहेत. आणि ते साऊथ आफ्रिकाला पण गेले होते, त्यांचं भाषण असं यूट्यूबवरती काही चॅनल आहे त्याच्यामध्ये मी बघितलं आहे मित्रांनो. आणि गावच्या पण लोकांना काही मी माहिती विचारली पण तसंच सांगितलं आहे. तर इथं जे हे हे मेंढ्याचं गाव आहे मित्रांनो. आणि इथे असं डांबरिंग रोड वगैरे आहे, पण जे देवाजी तोपा साहेब राहतात तिथे डांबरिंग रोड वगैरे काही नाही, असं साधंसुधंच रोड वगैरे आहे मित्रांनो.
तर आपण पोचलो आता अ, ग्रामपंचायत ग्रामपंचायत अ, गावामध्ये अ, लेखा लेख्याला पोचला आहे मित्रांनो. तर आपण इथे वाचू शकता की या गावाची जे मेन ओळख आहे ते कोणी पण आला तर हेच वाचतात मित्रांनो. तर इथं का लिहून आहे ते आपण पाहू शकता मित्रांनो. तर दिल्ली मुंबई दिल्ली मुंबई अ, मावा सरकार, मावा नाटे मावा सरकार. तर मित्रांनो, हे सामूहिक आपण पूर्ण इथे वाचून मित्रांनो वाचायचं आहे आपल्याला. तर तर हे गावची अशी पूर्ण अशी सविस्तर माहिती आहे मित्रांनो. आणि हे गावचं तुम्हाला मी आराखडा दाखवत आहे काय आहे ते, आणि इथले तुम्हाला वाचून पण दाखवणार इथे काय आहे ते व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर दिल्ली मुंबई मावा सरकार, मावा नाटे मावा सरकार. आणि हे पूर्ण हिंदी, इंग्लिश, मराठी वगैरे सर्वच याच्यामध्ये जे हिंदी, इंग्लिश, मराठी वगैरेमध्ये लिहून आहे मित्रांनो. तर आपण तिथे वाचू शकता, व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर आपण आता चाललो.